निवडणूक आयोग फोडण्याचं काम संजय राजाराम राऊत आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या लोकांचा असं आहे की आपल्या किंवा त्यांच्या मनाप्रमाणे अगर निकाल लागला नाही किंवा जिथे जिथे लोकांनी त्यांना नाकारलं तिथे निवडणूक आयोगावर कधी आमच्या विधानसभा अध्यक्षांवर खापर फोडायचं आणि स्वतःचा अपयश झाकण्याचा प्रयत्न करायचा मला संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाचं आश्चर्य असं वाटत की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि मध्ये डी होते त्यांना अठरा अठरा खासदार निवडून मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे येत होते तेव्हा त्यांना निवडणूक आयोगावर कुठेही आक्षेप वाटला नाही तेव्हा त्यांना इव्हीएम वर कुठेही आक्षेप वाटला नाही तेव्हा निवडणूक आयोगाचं कौतुकाची असंख्य व्हिडिओ आपल्याला ह्या निमित्तीत त्यांचे यूट्यूबवर आणि अन्य अन्यगे दिसतात म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे आणि तुमचे अठरा अठरा खासदार जेव्हा निवडून येत होते तेव्हा सगळंच चांगलं होतं सगळंच एकदम रंगतदार होत आणि आता तुम्हाला एकवीस लढून पण जेव्हा तुमच्या नऊ वर स्ट्राईक रेट गेलेला आहे तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोग चुकीचे वाटतो मग जिथे जिथे तुमचा खासदार निवडून आलेला आहे नऊ जागे तिथे तुम्ही निवडणूक आयोगावर आणि ईव्हीएमवर आक्षेप का घेत नाही तिथे तुमचा ईव्हीएम व्यवस्थित चाललाय तिथे काहीच प्रॉब्लेम नाही ही जी काही मानसिकता आहे घालेली मानसिकता आहे आम्ही जिथे जिंकलो तिथे सगळं चांगलं आणि जिथे आमचं अपयश हातात आलं तिथे निवडणूक आयोगावर आणि अन्य संस्थांवर आक्षेप घेणं ही जी काही घाणेली मानसिकता आहे हिला महाराष्ट्रामध्ये थारा मिळता कामा नये हीच भूमिका आमच्या सगळ्यांची असली पाहिजे